दुर्गा फराटे. आमच्या घरात जर बारीला पाणी येतं आहे घरात. कोण मदत करत नाही कशाची. जी आम्हाला मदत करेल आम्ही त्याला मत टाकणार. आणि आम्ही बी इथं आमचं बी इथं सगळं जे हे गेलं म्हणजे मला इथं दिलं आहे माझं सासरही. आम्ही जसं इथं घर घेतलं ना तसं घर गुडघ्या एवढं पाणी आहे बघा. ह्या बारीला तर काहीच मदत मिळाली नाही आम्हाला. आम्ही दुसरीकडे झोपायला गेलो लोकांच्या घरात, 5-6 जणं.
बरं, पाण्यातनं साप पण वगैरे ते सगळं येते.
हां,
भावी नगरसेवक आलं नव्हतं काय भेटायला?
कोणच नाही आलं, रुपयाची मदत नाही आम्हाला. मग आम्ही कसं काय मत टाकावं त्यांना?
मग आता तुम्ही कोणाला मतदान टाकणार?
जे आम्हाला सहकार्य करेल त्याला देणार आम्ही. काहीतरी मदत द्यायला पाहिजे ना आम्हाला पण.
मग कोण आलं नव्हते काय प्रचाराला?
कोणच नाही आलं.
तुमचं नाव सांगा.
लताबाई बसवेश्वर जठार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
आम्ही बरंच आमची तिसरी डुई आहे.
काय आहे तुमचे प्रश्न काय आहेत आता चालूला काय?
चालू ना काय आम्हाला इथं.
इलेक्शन आलंय, इलेक्शनच्या ह्याच्यावर तुमच्या काय अडचणी आहेत आता?
हो आमच्या अडचण्या सांगा, इथं गटारवाले येत नाहीत.
हम्म,
ही पहिली मुख्य गटार काढायला येत नाही, ते झाडू मारायला येत नाही, ते हे तिथं आम्हाला जरा धोका आहे.
हम्म.
आणि ते आलं की पाणी आमच्या घरामध्ये येते.
किती वर्ष झालं पाणी येते घरात?
हा बरंच वर्ष झालं आम्ही पाण्यात काढलेले दिवस आहे ते.
हम्म.
आम्ही बरेच दिवस झालं काढले ते.
मग तुम्ही कोणाला निवडून द्याल? जो तुमचं काम करेल की पहिला?
आता ते आम्हाला तुमचं काय असेल ते आम्हाला काय माहिती, ते आम्ही आमच्या अंगठा बहादूर.
तसं नाही, तुम्ही कोणाला मतदान करताल?
हां,
तुमचं काम करणाऱ्याला का नाही करणाऱ्याला?
काम काम कोणी काम करणारच देऊ, ज्यांनी काम केलं आम्ही त्याला देऊ.
हां.
आम्हाला लेकरं बाळायचे बारकी बारकी, एकच घर नाही, 10-12 घर आहे तिथं. ते फाटा कुणीकडे पडल तुम्हीच सांगा.
हम्म,
हां, पाण्याचं अजिबात आमच्या घरात दोन्ही खोल्यात होतं, बसायला जागा नव्हती आम्हाला.
हम्म,
तुम्ही सांगा बरं, अजिबात इकडं काही सुद्धा बघायला येत नाही लोक.
हां. मग ह्या वर्षी इलेक्शन लागले, 4 वर्ष इलेक्शन नव्हतं.
हां
मग ह्या इलेक्शन मध्ये दाखवून द्याल काय तुम्ही?
हो, आम्ही दाखवू. आम्हाला काही आमच्या घराची बंदोबस्त करा, आम्हाला काय नाही. आमच्याकडे फाटं तोडा, आमचं काय नाही, पाण्याची बंदोबस्त करा तुम्ही.
ओके.
प्रत्येक 5-6 वर्षाला असंच करता. आम्ही पाण्यात दिवस काढून काढून जमलोय. ही ज्ञानेश्वरी झोपडपट्टी आहे.
ओके. नाव सांगा.
माझं नाव बाबाजान अहमद भडाले.
हम्म. काय अडचण येते तुम्हाला इथं वॉर्डात?
अडचण म्हणजे पाण्याचीच तेवढी अडचण आहे.
हम्म,
पाऊस आला म्हणजे काय सगळं एक तासाभरात सगळं पाणी होतं इथं, सगळं कमरेवर होतं पाणी.
हम्म,
इथनं कुठं जाता बी येत नाही बाहेर आम्हाला, काय नाही.
हम्म,
आणि सगळं गाळ जे आहे ते सगळं 8-8 दिवस इथं राहतं आहे.
हम्म,
आणि जर नगरपालिकेचं बी दुर्लक्ष आहे इकडं. आणि ती काम चालू केलं आहे त्यांनी गटाराचं, ती होई नाही तिथं, म्हणजे पाणी जायला अडचण आहे. एवढं इथला पट्टा केला आहे तेवढा, पण त्याच्यामुळे लई त्रास आहे एवढं आणि लगेच तासाच्या अर्धा तासात पाणी येतं सगळं, आणि सगळ्या घरात जाते सगळं पाणी.
हम्म. तुमच्या वार्डातील लोकांचं असं म्हणणं आहे की जो आमच्या पाण्याची विल्हेवाट लावेल त्याला मतदान करू असं म्हणणं आहे.
हां, जी जी परेशानी सॉर्ट होईल, हां, त्याला मत देऊ आपण.
तुमचं काय म्हणणं आहे?
तीच आहे
सांगा ना, तुमचं मत सांगा चॅनलच्या माध्यमातून.
तीच ज्यांना हे का आमची सोय कराल आम्ही त्याच्या पाठीशी आहे.
वंदना कोष्टी, आज वार्ड क्रमांक 10. पाऊस पडल्यानंतर इथं पाणी बरंच साठतंय, तर दुर्लक्ष करतात. गटारीतलं पाणी पूर्ण तिकडून सगळं इकडे येते आणि हा झाड पण धोक्याचं आहे, झाड पण फाटे सुद्धा पडतात.
4 वर्षातून आत्ता मतदान लागलेलं आहे. तुम्ही कुठला उमेदवार निवडाल? तुमच्या अडचणी,
आमची अडचणी कोण दूर करेल त्यासाठी आम्ही योग्य आमच्या म्हणजे आता तिथून पाऊस आला की सगळं पाणी पडतंय, पाणी तिथून सगळं इकडे येते पाणी.
तुमच्या काय अडचणी आहेत सध्या?
आणि वरचं फाटा हा चिंचेचा फाटा आहे, ती लहान लहान लेकरं खेळतात, त्यासाठी पण ते कधी वारं सुटेल कधी पडल ते सांगता येत नाही.
किती वर्ष झालं राहताय तुम्ही?
आम्ही आता बरेच वर्ष, आमचा जन्म झाला की इथं. हां, हो, प्रत्येक वर्षी.
जर त्या वर्षी पाणी येतं का?
आता तर ह्यावेळेस तर 5-6 वेळा पाणी आलं.
यावेळेस लय आलं पाणी घरात.
हां, लय पाणी, माझ्या गुडघ्यावर पाणी चांगलं होतं सगळ्यांच्या घरामध्ये ते. हां.
हम्म.
माझं आडनाव आहे रुक्मिणी राजू धुर्वे.
हम्म.
तर काय करायचं आहे, तुम्ही संडास बाथरूम गोरगरिबासाठी चांगले करायचे आणि इथं लोकाच्या घरातनी सगळ्याच्या पाणी शिरतंय, तर तुम्ही हे आहे असे रोड आम्हाला सगळे चांगले करून द्यायचे.
हम्म.
जे आमचं हे सगळं करेल आम्ही त्यांनाच मतदान टाकणार.
ओके.
कांचन मोहन गायकवाड.
किती वर्ष झाले इथं राहताय?
इथं जलमली बी इथं, लग्न बी झाले इथं, लेकरं मोठी इथं झाली ती. आणि कसं आहे, अडचणी लई आहे त्या, इथं पाणी साठतंय, संडास बाथरूमला सोय नाही, बायका स्टँडला संडासला जाते त्या.
काय अडचण येते तुम्हाला?
आणि म्हटलं तर इथं पाणी भरपूर येतं आहे, इकडं जायला येत नाही, इकडं जायला येत नाही माणसांना. तिकडे तिकडे राहते ते, इकडे तिकडे राहते ते माणसं. आणि आता पाणी घराने शिरलं म्हणल्यावर माणसांचं पोटाचं पण आपदा होती आहे, कारण का लोकं पण आणून देते ते आम्हाला इथं, असं काय नाही की नाही देत, असं नाश्ता बिष्टा वडापाव असं आणून देते ते आम्हाला.
त्या लेवलनं रोड.
आणि पण जी आता कोण आता ही आमचं सोयस्कर कराल ना, त्याला आम्ही सगळे मत देऊ, हे आमचं म्हणणं आहे.
ओके.